पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
सर, भुसावळ शहरामध्ये साधारण अ, तीन घर या ठिकाणी कोसळले, काय सांगाल? पाहणी केली आपण.
अ, भुसावळ शहरमध्ये सतत पाऊस सुरू आहे आणि त्या परिस्थितीमध्ये तीन रो हाऊसेस होते जो कळ कोस कोसळलेले, जो बिलकुल तापी नदीच्या जवळ असलेले असं भागमध्ये आहे. या ठिकाणी अ, अगर आपण सॉईल स्टेटा पाहताय तर सॉईल स्टेटामध्ये आपल्या लक्षात येतो की या ठिकाणी रिटेनिंग वॉल करून त्याच्यामध्ये मटेरियल इनफिलिंग करून त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. एक प्रकारे कन्स्ट्रक्शनमध्ये एक प्रकारे पायलिंग करावं लागतो आणि म्हणजे हार्ड रॉकपर्यंत त्याच्या आप- आपल्याला बेस धरावं लागतो. त्या केलेला असं दिसून येत नाही. आणि एक कन्स्ट्रक्शन पिरियडमध्ये ज्यावेळ जो काही बिल्डर असेल त्याला हा जबाबदारी त्यांची असतो आणि तो नगरपालिकाला या ठिकाणी तीन चार सूचना माझ्या वतीने देण्यात आलेला आहे. सर्वप्रथम आहे की याचा जो जो बिल्डिंग जो कोसळले त्याच्यामध्ये जो बिल्डर आहे त्याला आणि प्लस जो त्या ठिकाणी त्यांनी जो बांधकाम केला त्यांना जो मालक होते त्यांना नोटिसेस इश्यू करणं गरजेचं आहे की आपण म्हणजे जो काही अज्युम्ड असतो ते सगळे अ, त्यांनी केलं आहे की नाही त्याची एक्सप्लेनेशन घेणं गरजेचं आहे. त्यांचे काय कन्स्ट्रक्शन कसं केलं, because दोन हजार वीस वर्षी हे सगळे बांधकाम झाले होते. दुसरी गोष्टी जो आपल्याला या यामध्ये तपास करण्याची गरज आहे ते म- म्हणजे करण्याची गरज आहे की त्याच्या आजूबाजू असलेले जो काही रो हाऊसेस असेल या अपार्टमेंट बिल्डिंग असेल त्याची अ, म्हणजे सॉईल स्टेटा टेस्टिंगपासून त्यांनी काय कन्स्ट्रक्शन केलं आहे, किती क्रॅक्स पडले, because याचा जो प्रेशर आहे त्या ठिकाणी गेलं असेल तर त्याच्या एक बार स्टेटा टे म्हणजे बिल्डिंगची स्टेबिलिटीची टेस्टिंग करण्याची पण सूचना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या सूचनामध्ये नगरपालिकाला मदत करण्यासाठी आपण पी डब्ल्यू डी आणि काही खाजगी आर्किटेक्ट्सची पण अगर मदत लागत असेल तर ते नगरपालिकाला हा सूचना देण्यात आलेला आहे. अ, ब- आणि भुसावळ शहरमध्ये जवळपास पंच्याऐंशी असे घर आहे, स्ट्रक्चर्स आहे जो अनस्टेबल म्हणून आहे, त्याची पण एक बार अ, पूर्णतः तपासणी करण्याची सूचना देण्यात आली आहे. आणि त्याबरोबर अ, याच्यामध्ये अगर अगर धोकादायक इमारती कुठे असेल तर त्याच्यामध्ये लोकांनी त्याच्यामध्ये सतर्क राहण्याची गरज आहे आणि तिथे म्हणजे शक्यतो तिथे राहायला नाही पाहिजे.
आपण सगळेजण बघतोय की जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः भुसावळच्या या भागामध्ये सतत पाऊस चालू आहे, साधारणपेक्षा जास्त पाऊस चालू आहे आणि आणि पावसामध्ये खंड पण आलेले नाही आहे. तर या गोष्टीचा सगळे लोकांनी विचार करता याबद्दल म्हणजे आपल्याला स-, अत्य-, अत्यंत, अ, सतर्क राहण्याची गरज आहे. परंतु या परिस्थितीमध्ये काल आपल्याकडे भरपूर मोठा कार्यक्रम होता, आदरणीय पंतप्रधान महोदयांची पण या ठिकाणी दौरा होता. त्याच्याशिवाय एक, अ, नेपाळच्या जो बस दुर्घटना, दुर्दैव बस दुर्घटना, अ, चे, अ, चे पण जो, अ, म्हणजे मृतदेह आहे ते परत भारत देशात आणि जळगाव भुसावळ या परिसरात येत होती आणि प्रशासन म्हणजे सगळ्या दिशेने लक्ष दिलं होतं. अ, या परिस्थिती असतानाही आपले सर्व अधिकाऱ्यांनी आणि या ठिकाणचे स्थानिक नागरिकांनी, नगरपालिकांनी खूप सतर्कता दाखवली आणि एक मोठी दुर्घटना या पर म्हणजे टाळलेली आहे. कोणाला एकही प्रकारचा चोट झाला नाही, जानचं नुकसान नाही, इवन म्हणजे बिल्डिंग गेली परंतु बाकी कुठल्या प्रकारचे नुकसान या ठिकाणी झालेलं नाही. आणि हे जो त्यांनी सतर्कता दाखवली, त्यांनी जो म्हणजे काम जो केला, लोकांना वॉर्निंग दिला, लोकांना इथून काढून घेतला आणि कुठल्याही प्रकारचा धोका होऊ नये याच्यासाठी जो पूर्ण त्यांनी मेहनत घेतली, याबद्दल मी या ठिकाणचे नगरपालिका असतील, आपले नगरपालिका, प्रा-, प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील आणि त्यांची पूर्ण टीमला या ठिकाणी म्हणजे अभिनंदन करतो की त्यांनी यामध्ये, अ, म्हणजे लक्ष दिलेलं आहे. आणि लास्ट एवढंही सांगतो की भुसावळचे सर्व नागरिक त्यांनी म्हणजे आपल्या आणि आपल्या परिवाराच्या जीवाला कुठल्या प्रकारचा धोका होऊ नये याच्यासाठी प्लीज लक्ष द्यावं.
स- सर, आपल्याला काय वाटतं, हे अ, ते काही पा- पावसाच्या पाण्यामुळे झालेलं आहेत का बिल्डिंग?
या, या ठिकाणी ये, इसका पूर्ण ज्यावेळी टेक्निकल ऑडिट होईल त्यामध्ये कळेल, परंतु याच्यामध्ये जो तुम्ही तुम, हे जो आहे या, या हे जो भाग असतो ये आपल्या नदीच्या बाजूच्या या ठिकाणी सिल्टेशन झालेलं असतं. तो आपल्याकडे जो हार्ड रॉक सरफेस आहे ना त्याच्यापेक्षा आपण फार वर जातो, म्हणजे वर असतो, क्योंकि त्या ठिकाणी सिल्ट आहे. सिल्टवर ज्या लोकांनी कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये आहे त्यांना माहिती आहे की सिल्टवर बांधकाम करणं एवढं सोपं नसतं. त्याच्यामध्ये पायलिंग करावं लागतं, त्याच्यामध्ये पिलर्स जो आहे बिलकुल हार्ड रॉकपर्यंत घेऊन जावं लागतं आणि भरपूर अजून सतर्कता, अ, म्हणजे करण्याची गरज आहे. कधी कधी जाणून बुजून पैसे वाचवण्यासाठी या म्हणजे दुर्लक्ष कधी कधी लोक करतात आणि भ-, भरपूर वेळा काय होत नाही. परंतु ज्या वेळ अन-, सब सरफेस फ्लो जो आपण म्हणतो पाणीचा, पाऊस पडला ते वर येत नाही, खालून त्यांचा फ्लो होत असतो because नदी बिलकुल जवळ आहे. तर ज्यावेळेस सब सरफेस फ्लो पाणीचा होतो तर यासारख्या बिल्डिंगमध्ये साधारणतः धोका निर्माण होतो. तर या, या गोष्टी जो आहे म्हणजे ये, ये जो, ये जो सतर्कता आहे ते म्हणजे सगळे जो बिल्डर्स आणि आर्किटेक्ट्स आहे प्लॅनिंग स्टेजपासून या म्हणजे करणं गरजेचं असतो. यामुळे कुठलेही बांधकाम म्हणजे ग्राउंड प्लस वन स्ट्रक्चरचे बांधकाम करताना आपण सॉ-, म्हणजे सॉईल टेस्टिंग आपण करतो, त्या सॉईल टेस्टिंग आपण करतो. तर या सगळ्या गोष्टी अगर केलं आहे नाही केलं आहे.
म्हणजे बिल्डर आर्किटेक्ट कोण होते या सगळ्या गोष्टीची तपास नगरपालिका करेल, नोटिसेस इश्यू करेल आणि याच्यावर पुढील कारवाई करणार आहे. परंतु असा घटना घडू नये याच्यासाठी आपल्याला अजून सतर्कता करण्याची गरज आहे. आणि या ठिकाणी एक गोष्टी बघा, यासारखा घर म्हणजे आपण आजपर्यंत भरपूर वेळा पाहिलेलं आहे की ज्यावर बिल्डिंग वगैरे पड पडतोय, मोठ्या संख्येमध्ये लोकांची मृत्यू होतो, सगळ्या प्रकारचे प्रश्न निर्माण होतात. परंतु या ठिकाणी प्रशासनाने, या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी म्हणजे जरासा लक्ष दिलं असल्यामुळे आपण बघू शकतो की कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं नाही. ते एक ते एक म्हणजे म्हणजे या ठिकाणचे प्रशासनाचं एक म्हणजे म्हणजे कौतुक करण्यायोग्य गोष्ट आहे.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.